नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. घरामध्ये ना अर्ध्या लोकांना उपवास असला ना, अर्ध्या लोकांना जर जेवायचं असलं ना, तर मग सकाळी लईच घाई होती बघा. तर माझी पण तीच घाई चालू आहे. तर सकाळी फराळाचं केलं, नंतर हरभऱ्याच्या भाजीचा गरगट्टा केला, पोळ्या केल्या. तर अशी सकाळची सगळी घाई. सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर ना तर थोडंसं साफसफाई करायला घेतलेली आहे बघा. सगळ्यात जास्त घरामध्ये ना धूळ अशा जागेवर बसती आणि माणसाचं लक्ष ना आलं ना अगोदर याच जागेकडे जाते. तर हे सगळं जरासं साफ करून घेतलं, नंतर तांब्याचं भांडं घासून घेतलं. तर तांब्याचे भांडे घासायला तुम्ही कितीही महागाचं लिक्विड किंवा कोणतेही पावडर वापरा बघा, दुसऱ्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना ते भांडे तशा सारखेच होतात. त्यासाठी ना मी आज घरच्या घरी एकही रुपयाचं लिक्विड नाही वापरलं, काही नाही. घरच्या घरी भांडे घासले. तर सगळं ते आवरल्यानंतर ना माझं आता सगळं घरातलं काम आवरलेलं आहे. तर आता ना उन्हाळा सुरू झाला आहे आणि भरपूर असे ऊनही पडायले. तर आता उन्हाळी वाळवणं करायचे, पण त्याच्या अगोदर ना गेले वर्षी आपण जे कोणते उन्हाळी वाळवणं केले होते तर ते उन्हाळी वाळवणं किती आहेत आणि कसे आहेत ते बघायचं, उन्हाला टाकायचे आणि नंतर आता दुसरी उन्हाळी वाळवणं करायचे. तर चला तर मग बघू आपण गेल्या वर्षी कोणते कोणते मी उन्हाळी वाळवणं केले होते आणि कसे आहेत आणि मी कसे ठेवले होते. चला तर मग बघूया. आणि नवीन जे उन्हाळी वाळवणं करील ना त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करील. तर हे बघा, सगळे वरचे डबे मी काढून घेतले. तर जेवढे उन्हाळी वाळवणं होती ना त्या डब्यात तेवढे डबे मी खाली काढून घेतलेत. तर याच्यामध्ये ना ज्वारीचे पापड केले होते, तांदळाचे पापड आणि गव्हाचेही पापड केलेले होते, खारोड्या केल्या होत्या. तर त्या सगळ्या केल्यानंतर उन्हाला वाळल्यानंतर मी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवल्या होत्या, त्यामुळे ना ते जशाच तशा राहिलेल्या आहेत. तांदळाचा पापड आहे, तर तांदळाचा पापड, ज्वारीचा पापड आणि गव्हाचे पापड. तर असं सगळं गेल्या वर्षी मी केलं होतं, याही वर्षी मला करायचं आहे. तर ते केल्यानंतर तुमच्या सोबत मी नक्कीच शेअर करणार आहे. तर खारोड्या पण चांगल्या राहिल्या. तर आता हे सगळं वरी उन्हाला नेऊन वाळू घालते आणि नंतर पूर्ण डबे घासून उन्हाला वाळू घालते. उडदाच्या डाळीचे पापड आणि चनोड्या हे दोन्ही संपलेले आहेत. तर आता हे बघा, आमच्या इकडं चनोड्या म्हणतात, तर कोणीकडनं मुगवडे, कोणीकडं सांडगे असं असतंय. तर आता अगोदर मला तेच करायचं आहे.
आता सध्याचं वातावरण कसं आहे माहिती आहे का? सकाळी उठलं की असं वाटायला हिवाळा आहे काय की. सकाळी सकाळी हिव वाजायला आणि दिवसभर उन्हाळा. तर दिवसभर भरपूर असं ऊन लागायले. तर चला आता एका याच्यासाठी चांगलंच आहे आपल्याला, कारण आपल्याला भरपूर असं उन्हाळी वाळवणं हे करायचे आहेत. तर एक तास लागला असेल मला ते डब्बे घासायला एवढे आणि ती वाळू घालायला. तर याच्या अगोदर धुतलेले कपडे ना वाळले. आता ना गच्चीवरून सगळे वाळवणं खाली घेऊन आले. तर 7 डबे काढले होते मी धुण्यासाठी. तर 7 डब्या म्हणलं आता 4 डब्यामध्ये बसलेलं आहे आणि 3 डबे रिकामे झालेले आहेत. तर हे 4 डबे आता ठेवून द्यायचे आणि नवीन कोणते वाळवणं केले ना तर या 3 डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तर असा आजचा सगळा दिवस. तांदळाचे, गव्हाचे आणि टाळक्याचे असे तिन्ही पापड मी तळलेले आणि खूप छान राहिलेले आहेत आपले गेले वर्षीचे आहेत हे पापड. तर चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत न मस्त खा आणि मस्त राहा.